नमस्कार मित्रांनो, नोकरी बघायच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. नोकरी बघायच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ITBP भरती, म्हणजेच इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस भरती. या भरतीमध्ये आपल्याला 526 जागांसाठी कॉन्स्टेबल, हेड कॉन्स्टेबल तसेच सब इन्स्पेक्टर अशा 3 पदांसाठी 526 जागांची भरती निघालेली आहे. यामध्ये भरतीचे सब इन्स्पेक्टर पदासाठी 92 जागा आहेत, हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन त्यासाठी 383 जागा आहेत आणि कॉन्स्टेबलसाठी 51 जागा आहेत. अशा एकूण 526 जागांसाठी भरती असणार आहे. यामध्ये पद क्रमांक 1 साठी BSc physics, chemistry, mathematics, IT, computer science वगैरे असेल. पद क्रमांक 2 साठी 45 गुणांसह 12वी पास, ते पण फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्समध्ये, किंवा 10वी पास आणि ITI वगैरे असेल तरी चालू शकते. पद क्रमांक 3 जे आहे कॉन्स्टेबल, ते फक्त 10वी पास कोणी उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. वयाची जी अट आहे ती 14 डिसेंबर 2024 रोजी 18 ते 24 वर्ष असणार आहे. SC ST साठी 5 वर्षाची सूट असणार आहे. त्यानंतर पद क्रमांक 1 जे आहे ते 20 ते 25 वर्ष, पद क्रमांक 2 साठी 18 ते 25 वर्ष आणि पद क्रमांक 3 साठी 18 ते 23 वर्ष. म्हणजे इथं आपण जे 18 ते 24 म्हणजे 18 ते 25 वर्षापर्यंतचे भरू शकतात. पहिल्या पदासाठी फक्त 20 ते 25 वर्षाच्या मधले उमेदवार अर्ज करू शकतात. त्यानंतर हा फॉर्म भरायचा आहे, ज्याच्यासाठी जी फी आहे ती जनरल्स आणि OBC साठी आणि EWS साठी 200 रुपये आणि पद क्रमांक 2 आणि 3 म्हणजेच हेड कॉन्स्टेबल आणि कॉन्स्टेबलसाठी OBC आणि EWS आणि जनरलसाठी 100 रुपये असणार आहे. SC ST आणि पर्सन विथ डिसेबिलिटी आणि महिलांना ह्याच्यासाठी कोणतीही फी भरायची नाही आहे, त्यांना फी नाही आहे. त्यानंतर ह्याचं नोकरीचं जे ठिकाण असणार आहे ते संपूर्ण भारत असणार आहे. इथं खाली पगाराचे जे आहेत म्हणजे प्रत्येक पोस्टनुसार इथं पगार दिलेला आहे, मिनिमम आणि मॅक्झिमम पगार इथं दिलेला आहे, आपण हा बघून घ्या. त्यानंतर याच्या ज्या तारखा आहेत त्या फॉर्म चालू झालेत 15 नोव्हेंबर 2024 रोजी आणि फॉर्म भरायची लास्ट डेट आहे 14 डिसेंबर 2024, म्हणजे जवळपास एक महिना हा फॉर्मचे मुदत आहे. त्यानंतर याच्या भरतीचा जर तुम्हाला जाहिरात बघायची असेल तर इथं जाहिरात पहावरती क्लिक करा, तुम्हाला इथं पूर्ण जाहिरात दिसून जाईल. यामध्ये तुम्हाला पेपर पॅटर्न दिलाय, त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिलाय, पेपर कोणत्या प्रकारे असणार आहे, काय म्हणजे नक्की विचारण्यात जाणार आहे पेपरमध्ये तुम्हाला, हे सगळ्या गोष्टी ह्या जाहिरातमध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर तुमची उंची, मार्क्स डिस्ट्रीब्युशन, हाईट, वेट सगळं जे काय असेल यामध्ये माहिती आहे, हे तुम्ही बघून घ्या. त्यानंतर ऑनलाईन जर आपल्याला या भरतीसाठी अर्ज करायचा असेल तर इथं अर्ज करा ऑप्शन दिलाय, त्यावरती तुम्हाला क्लिक करून अर्ज करायचा आहे. इथं न्यू युजर रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर ईमेल ID, तोच इथं परत ईमेल ID टाकायचा आहे. पासवर्ड तुम्हाला सिलेक्ट म्हणजे स्वतः सेट करायचा आहे, तो तुम्ही काहीही टाकू शकताय. बऱ्यापैकी अल्फाबेटिक्स, न्यूमरिक्स, परत जे काही आपण @ वगैरे यूज करतो जे ते यूज करून तुम्ही पासवर्ड थोडा स्ट्रॉंग बनवून तो पासवर्ड सेट करा. त्यानंतर तुमची दहावीच्या मार्क लिस्ट किंवा सर्टिफिकेटवरची जी असणारी जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर जर तुम्ही इथं सिक्युरिटी क्वेश्चन एक विचारलाय ॲज अ पर म्हणजे सिक्युरिटीसाठी म्हणून विचारतात, तर यामध्ये तुम्ही कोणताही एक ऑप्शन निवडून त्याचा इथं आन्सर द्या. त्यानंतर इथं दिलेला जो कॅप्चा आहे तो ॲज it is इथं टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा ID password तुम्हाला हा मेसेजवरती येईल. त्यानंतर इथं click here for log in करून आहे की नाही तुम्हाला इथं तुमचा ईमेल ID आणि तुम्ही सेट केलेला पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, ह्या भरतीची तुम्हाला अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथं पहावरती गेल्यानंतर तुम्हाला याची इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीसची तुम्हाला इथं वेबसाईट भेटून जाईल. या वेबसाईटवरती तुम्हाला अशी बरी काही म्हणजे माहिती काही दिलेली नाही आहे, बट तुम्ही वापरू शकताय, बघू शकताय. त्यानंतर आपला नोकरी बघायचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, तो जर जॉईन करायचा असेल तर इथं जॉईन बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं जॉईन चॅटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन होताय. अर्ज कसा भरायचा आहे या संदर्भात इथं माहिती दिलेली आहे. ही माहिती वाचून तुम्ही ही सगळी जाहिरात वाचा, माहिती वाचा, त्यानंतर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. अर्ज करताना ही कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. ही कागदपत्रे घेऊनच मग तुम्ही अर्ज करायला, फॉर्म भरायला बसू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपलं नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरतीची ज्यांना जाहिरात, ज्यांची 10वी झाली किंवा ज्यांची वरची क्वालिफिकेशन पूर्ण झाले आणि ते या भरतीसाठी अर्ज भरू शकत असतील कोणी, तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.